पवार साहेबांची भूमिका पदाची नसते, पवार साहेबांची भूमिका ही विचाराची असते.
चल झूठा.
भविष्यकाळासाठी तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कुठला?
शरद पवार.
खिलाड़ी है कोई, अनाड़ी है कोई, खिलाड़ी है कोई.
शरद पवार स्वतःसाठी कधीच लढत नाहीत असं म्हणणाऱ्या रोहित पवारांना काय सुचवायचंय?
पवार साहेब जेव्हा भूमिका घेतात तेव्हा ती पदाची नसते, ती महाराष्ट्राची असते, सामान्य लोकांची असते, महाराष्ट्र धर्माची असते.
शरद पवारांनी कोणतंही पद न घेता रोहित पवारांना मुख्यमंत्री करावं अशी सुप्त इच्छा आहे का?
तेच सांगितलं, आपले विचार जिथं संपतात तिथं साहेबांचा विचार सुरू होतो. साहेबांची रणनीती, साहेबांचा विचार, साहेबांची स्टाईल, साहेबांची समज ही आपल्या सर्वांच्या आवाक्याच्या बाहेरची आहे, त्यामुळे त्याच्यावर वेळ घालू नये कुणी.
अरे कहना क्या चाहते हो?
पण रोहित पवार, अजित पवारांचं मोठं उदाहरण तुमच्या समोर आहे. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. तुमचे आजोबा जे बोलतात ते कधीच करत नाहीत. शरद पवार काहीही न बोलता कधी तुमचा गेम करतील हे तुम्हालाही कळणार नाही.
बेटा, तुमसे ना हो पाएगा. हमें तुम्हारे लक्षण बिल्कुल ठीक नहीं लग रहे, तुमसे ना हो पाएगा.
खिलाड़ी है कोई, अनाड़ी है कोई.